नमस्कार माझं नाव सोमता बंगल मी रांजणगाव आहे मी आज आलेलो आहे दौंड तालुक्यामध्ये दौंडमध्ये गोपाळवाडी या ठिकाणी माझ्यासोबत आहेत एसआरपीएफ मध्ये ज्यांनी एकोणचाळीस वर्षी सर्व्हिस केली असे रिटायर पर्सन म्हणून वाघमाने सर अमृजूस घ्यायच्यानंतर सरांना काय त्रास होता आणि अमृतूस घेतल्यानंतर सरांना काय फरक पडला ह्या सरांच्या तुम्हाला सर तुम्हाला मला अमृतूस काय प्रॉब्लेम होता मला माझे गुडघे लॉक झाले होते कंबर लॉक झालेली होती मला सांगा बसताना तुला खूप बाथरूमला गेल्यानंतर मला आंबोलेला बसायचं मोठं अवघड काम होत आणि हे घेतल्यानंतर दोन बॉटल घेतल्यानंतर तिसऱ्या बॉटलला मला चांगला रिझल्ट आला आणि मी एकदम गोड केला येस yes. तर आपण पाहू शकतो सरांचे गुडघे लॉक झाले होते कमरेचा प्रॉब्लेम होता अमृत घेतल्यानंतर सरांचा गुड घ्यायचा आणि कमरेचा पूर्णपणे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि आज सरांना खूप छान वाटतं सर किती दिवसाचा कोर्स केला तुम्ही मी आता जवळ जवळ तीन महिन्याचा कोर्स केला सरांचा तीन महिन्याचा कोर्स पण पूर्ण झाला आहे तर मला एकच सांगायचं जर तुम्हाला गुडघे दुखीचा प्रचंड त्रास असेल गुडघे लॉक होत असतील कमरेचा मणक्याचा त्रास असेल तर नक्कीच तुम्ही एक वेळ अवश्य म्हणून आपला आयुर्वेदिक तीन यांचा कोर्स करा थँक्यू सो मच